समाजातील दुर्लक्षित वर्ग म्हणजे ट्रान्सजेंडर, तृतीयपंथी. परंतु या तृतीयपंथी लोकांमध्ये सुद्धा भयाचं वातावरण पसरलं आहे, कारण अनेक तृतीयपंथी भगिनींना हिंदी धर्म हिंदू धर्मामधून जबरीने मुस्लिम धर्मामध्ये दोन हजार तेवीसमध्ये आणि त्याच्या अगोदर सुद्धा अनेकांना धर्मांतरित केलं गेलं. आणि त्यासाठी एक मौलवी हाजी रफिक, बरोबर, हाजी रफिक, त्याचप्रमाणे एक अलाहाबादचा, आज तर विदर्भामधून सत्तर लोक एकत्र जमा झाले. आणि जेव्हा रेखाबाई यांना धर्मांतर करण्यात आलं दोन हजार तेवीसमध्ये, त्यांच्यासोबत त्यांची शिष्य किंगल याला पण धर्मांतरित केलं. परंतु कुंभमेळ्यामध्ये दोन हजार पंचवीसमध्ये त्या पुन्हा हिंदू धर्मात आल्या आणि त्यांना महामंडलेश्वर ही पदवी देण्यात आली. आणि पुन्हा हिंदू धर्मात का गेल्या म्हणून त्यांच्यावर हमला करण्यात आला, तलवारीनी, मिरची पावडर फेकून. आणि ज्या मुस्लिम धर्मात गेल्या त्या पुन्हा घरवापसी करण्यासाठी इच्छुक आहे त्यांना रोखण्यासाठी अनन्वित अत्याचार केले. त्याची दाद मागण्यासाठी आज पोलीस पोलीस आयुक्तांकडे गेलो. आणि जे खऱ्या अर्थानं ट्रान्सजेंडर नाही, परंतु या माध्यमातून वेषांतर करून हे मागतात असेही लोक आहेत. आणि त्या लोकांनी अशी टोळी केली आणि त्या माध्यमातून ड्रग्जचा व्यवसाय असो, गुटख्याचा व्यवसाय असो, किंवा भीक मागून मस्जिदीला पैसे देण्याचा व्यवसाय असो, अवैध सेक्शुअल एक्सप्लॉयटेशन रॅकेट चालवण्याचा व्यवसाय असो, ते करतात. आणि त्यामुळे या लोकांच्या जीविताला हानी पोहोचू नये, यांना संरक्षित करण्यात यावं आणि यांचं समाजामध्ये चांगल्या रीतीने पुनर्वसन करण्यात यावं, ही मागणी सुद्धा पोलिसांना केली. मी माननीय मुख्यमंत्री devendra fadnavis यांना सुद्धा पूर्ण अहवाल हा पाठवतोय. आणि त्या माध्यमातून अतिशय चांगल्या शिकलेले आहे, प्रत्येक जण बारावी पास आहे आणि चांगल्या घरातून आलेले आहे. दुर्दैवाने एक जनुकीय दोष आपण म्हणू शकतो, त्यामुळे त्या ट्रान्सजेंडर झाल्या, परंतु त्यांच्यामध्ये सुद्धा धर्मांतरण करून त्यांना भीक मागण्याच्या व्यवसायाला लावणं असं मोठं षडयंत्र आणि धर्म वाढवण्यासाठी यांना वापरणं हे षडयंत्र आज अमरावतीमध्ये दिसते आहे. त्याचा त्वरित बंदोबस्त करावा, जे हिंदू धर्मात आलेले आहे पुन्हा त्यांचं संरक्षण करावं, त्यांना धर्म परिवर्तन कर परिवर्तन करण्यासाठी जी जबरदस्ती केल्या जाते त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, ह्या मागण्या आम्ही पोलीस कमिशनरकडे मांडल्या. त्यांनीही त्यावर कारवाई करण्याचं आश्वासन दिलं.